बातमी धुळ्यातून. दोंडाईचा नगर परिषदेमध्ये पुन्हा एकदा भाजपानं झेंडा रोवलाय. भाजप मंत्री Jaykumar Rawal यांच्या मातोश्रींसह भाजपचे सर्व सव्वीस उमेदवार बिनविरोध निवडून आलेत. Jaykumar Rawal यांच्या आई Nayankumari Rawal यांची नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली. महाविकास आघाडीच्या उमेदवार शरयू भावसार यांचा उमेदवारी अर्ज छाननी प्रक्रियेत अवैध ठरवण्यात आला होता.
दोंडाईच्या शहरामध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये ऐतिहासिक क्षण आहे की दोंडाईच्या नगरपालिकेमध्ये नगर अध्यक्ष तर बिनविरोध झालेच होते, पण सव्वीसच्या सव्वीस नगरसेवक हे आता बिनविरोध झाले आहेत. एकोणीसशे बावन्न स्थापन झालेली नगरपालिका यांच्या पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच हा प्रसंग आलेला आहे. मी तमाम दोंडाईचेकरांचा आभार व्यक्त करेल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.